व्यासपीठावर उपस्थित या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य नरेशजी धोपटे, आपल्या गावातील भारतीय जनता पार्टीचे अत्यंत सिनियर कार्यकर्ते, पद माजी तालुका प्रमुख, कालपर्यंत ते तालुका प्रमुख होते असे राहुल किरपान, नवीन तालुका प्रमुख योगेश म्हात्रे, आपल्या कार्यकारी अभियंता कुटेमाटे मॅडम, सर्व अधिकारी वर्ग, या गावातील सर्व माझे सहकारी ज्यांनी वर्षानुवर्षापासून माझ्यासोबतसाठी अहोरात्र परिश्रम केले आणि मला घडवलं, असे सर्व माझे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व मतदार बंधू आणि भगिनींना थोडं थांबून राहा. मी आज आपल्या गावात माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे. बळीराजाचे चिखलात रुजलेले पाय हा एक माझा व्हिडिओ दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मी प्रसिद्ध केला होता आणि मी महाराष्ट्राच्या विधानसभेत ट्रॅक्टरवर बसून विधानसभेत गेलो, ते एका ध्येयाने गेलो, एका संकल्पाने गेलो की महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचे शेतात जाणारे जे रस्ते आहे, ज्या रस्त्यावर मजुरी जायला तयार होत नाही, पीक बी बियाणे नेता येत नाही, सल्फेट नेता येत नाही, पीक निघाल्यानंतर पीक काढून बाहेर नेता येत नाही, चार चार महिने गंजी रचून ठेवावी लागते, अशा संकटात दुःखात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या जीवन बदलण्याच्या ध्येयाने आणि उद्देशाने आणि संकल्पाने मी विधानसभेत गेलो होतो. आणि मला सांगताना आनंद आणि अभिमान वाटते की तुम्ही सर्व लोकांनी जे मला ट्रॅक्टरवर बसून महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं होतं, पहिले दोन अडीच वर्ष कोरोनामध्ये गेले, परंतु पुन्हा महाराष्ट्रात आपली सरकार आली, ते सत्ता परिवर्तन आपण केलं आणि त्या सत्ता परिवर्तनामुळे काय घडलं, तर सत्ता परिवर्तनामध्ये काय घडलं की एक दिवस मी आणि फडणवीस साहेब मुंबईला जात होते, मुंबईवरून नागपूरला येत होतो, मला वाटतं स्पेशल विमान होतं. आणि तुम्हाला माहित आहे की काचेरवाई म्हणजे आपल्या वडेगाव ते जे किरणापूर रस्ता झाला होता किंवा काचेरवाई ते किरणापूर जो रस्ता झाला, हे मुख्यमंत्री सडक योजनेचे जे रस्ते होते त्याचे निकष फार खराब होते. एक तर कॉन्ट्रॅक्टर चुकीचं काम करायचं आणि त्याच्यामध्ये जे ट्रीटमेंट होती ती देखील बरोबर नव्हती. तर फडणवीस साहेब म्हणाले, तो चिंता करू नका, आपण म्हणे याला सिमेंटचे करून टाकू म्हणे आता.
त्यावेळेस मला विश्वास बसला नाही. मग एक दिवस मी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला की मुख्यमंत्री सडक योजनेच्या रस्त्याची क्वालिटी चांगली नाही आहे. आता रामटेक ते काचेरवाय तुम्ही रस्ता पाहिला, आपण जो नवीन बनवला त्याची रुंदी आणि त्याची स्टाईल कसा आहे, त्याचा दर्जा कसा आहे, तो रस्ता पाच वर्ष किमान खराब होऊ शकत नाही. नाहीतर तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर किंवा सव्वा तीन मीटरचे जे रस्ते आपण करत होतो, सहा महिन्यामध्ये गिट्टी निघून त्याचे ते सर्व रस्ते खराब होत होते. आणि म्हणून फक्त रस्ते करावे एवढंच नाही, तर रस्ते दर्जेदार झाले पाहिजे, दीर्घकाळ टिकणारे झाले पाहिजे. आणि म्हणून माझ्या एका प्रश्नावर सरकारने हा निर्णय घेतला. मी त्याची वारंवार मिटिंग घेतली. सरकारने कमिटी केली होती, हसन मुश्रीफ जेव्हा मंत्री होते, आणि नंतर त्यांनी एक असं केलं की एक टप्पा पूर्णपणे जो महाराष्ट्रात, फक्त आपल्या तालुक्यात नाही तर पुऱ्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सडक योजनेचे रस्ते सिमेंटचे केले. तुम्ही मला ट्रॅक्टरवर बसून जर विधानसभेत पाठवलं नसतं तर हे रस्ते सिमेंटचे कधी झाले नसते. आणि ज्या रस्त्यावर लोक मातीकाम पैसे जमा करून पाच पाचशे रुपये जमा करून जेसीबी लावून काम करत होते, जिथं मुरमाची लोकांची अपेक्षा होती तो रस्ता सिमेंटचा झाला, खडीकरण झाला, डांबरीकरण झाला आणि सिमेंटचा झाला. खऱ्या अर्थाने या देशाला खरं स्वातंत्र्य आता मिळालेलं आहे, हे मी समजण्यापैकी एक आहे. मी खूप मोठा संघर्ष केला. दोन हजार बावीसच्या अर्थसंकल्पामध्ये मी पंचवीस तीस ग्रामीणचे आमदार जमा केले आणि ग्रामीणचे आमदार जमा करून मी एक प्रखर भूमिका घेतली की हे जे गावाचे जे पानंद रस्ते आहे याची मालकी ग्रामपंचायतची असते. तसं महसूल विभाग असतो, ज्याला नंबर नसते ते, ज्याला नंबर आहे असे व्ही आर आणि ओडीआर म्हणजे ग्रामीण मार्ग आणि इतर जिल्हा मार्ग याची मालकी जिल्हा परिषदची असते. आणि जे स्टेट हायवे आणि एमडीआर आहे याची मालकी विधानसभेच्या सदस्याकडे असते आणि जे राष्ट्रीय महामार्ग आहे त्याची मालकी खासदाराकडे असते. आज आपल्या देशाचे पूर्ण राष्ट्रीय महामार्ग सिमेंटचे होत आहे. जसं आपण रामटेक तुमसर पाहिलं, मनसर रामटेक पाहिलं, आंबडे पारशिवनी पाहिलं, रामटेक खात भंडारा पाहिलं. आता जे स्टेट हायवे होते कन्हान तारसा अरोली हा सिमेंटचा होत आहे. जेवढे एमडीआर रस्ते होते तेही आता सिमेंटचे झालेले आहे. जेवढे व्ही आर आणि ओडीआर रस्ते होते ते सरकार करायला तयार नव्हते. सरकारचं म्हणणं होतं की जिल्हा परिषदचे रस्ते आहे. मी त्यांना सांगितलं की सर्व आमदाराला घेऊन की सर्व लोक आमदारापासून अपेक्षा करतात, आम्ही असं जिल्हा परिषदचे रस्ते असं बोलून झटकू शकत नाही जबाबदारी. किरणापूर चोखाळा कन्हान हा रस्ता का झाला? कारण की हा रस्ता एमडीआर होता, त्यामुळे एमडीआर रस्ते आम्हाला करता आले. त्याला प्रमुख जिल्हा मार्ग म्हणतात आपण भाषणामध्ये, व्याख्येमध्ये. परंतु जे ग्रामीण मार्ग आहे, ज्याला ग्रामीण मार्ग आणि इतर जिल्हा मार्ग, हे रस्ते करताच येत नव्हते आपल्याला. पण दोन हजार बावीस मध्ये विधानसभेचं अधिवेशन होतं, बजेट छापणार होतं. मी पंचवीस आमदार घेऊन बाहेर बसलो, त्यांचं मी लीड घेतली आणि म्हटलं जोपर्यंत तुम्ही अर्थसंकल्पातून याला पैसे देणार नाही तोपर्यंत विधानसभेचा बजेट मी पास होऊ देणार नाही.
खूप बैठक झाली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, हसन मुश्रीफ ग्रामविकास मंत्री होते, अशोक चव्हाण पीडब्ल्यूडी मंत्री होते, त्यांची खूप बैठक झाली. शेवटी आम्ही अडून बसलो. शेवटी बजेट छापाची वेळ आली, रात्रीपर्यंत काही पुस्तक छापून झाले नव्हते. मग रात्री त्यांनी मंजुरी दिली. आम्ही रात्रभरात प्रस्ताव मागितले आणि सर्व बजेट पुस्तकात छापले. आणि मागील दोन वर्षामध्ये सहाशे किलोमीटर रस्ते जे गावातून एका गावातून दुसऱ्या गावाला जाणार होते आपल्या विधानसभेचे, ते मला करता आले. आज अशी परिस्थिती आहे की कार्यकारी अभियंता या ठिकाणी बसलेले आहे. आता या रस्त्याच्या नंतर अजून एक टप्पा आला, त्या टप्प्यामध्ये मी रस्ते शोधू शोधू थकलो, आता रस्ते मिळत नाही या विधानसभेत. मी गडचिरोलीचा पालकमंत्री आहे, सहपालकमंत्री म्हणून गडचिरोलीची जबाबदारी आणि काम पाहत आहे तिथलं. त्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग अजून सिमेंट डांबरीकरणाचे झाले नाही, स्टेट हायवे तर प्रश्नच येत नाही, एमडीआरचा तर थांग पत्ता नाही आणि विलेज रोड आहे ते तर विचारूच नका. यावर्षी सरकारपुढे थोडी आर्थिक अडचण होती. मी मुख्यमंत्र्याला विनंती केली, उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्याला विनंती केली आणि गड फक्त महाराष्ट्रात फक्त गडचिरोली जिल्ह्याला पाचशे कोटी रुपये मिळाले, बाकी पुऱ्या महाराष्ट्रातील एकाही विधानसभेला एक रुपये यावर्षी मिळाला नाही. कारण की मी सांगितलं की गडचिरोलीचे रस्ते करायचे आणि किमान किमान पाच ते दहा हजार कोटीचे रस्ते या दोन वर्षामध्ये मी गडचिरोलीसाठी बांधणार आहे. कारण की मुख्यमंत्र्याचा भक्कम पाठिंबा आहे, उपमुख्यमंत्र्याचा भक्कम पाठिंबा आहे. त्यांनी माझ्यावर एक विशेष जबाबदारी दिली आहे की महाराष्ट्राचा सर्वात मागासलेला तालुका जिल्हा याची जबाबदारी त्यांनी माझ्याकडे दिलेली आहे. आणि मी त्यांना शब्द दिलेला आहे की त्यांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने गडचिरोली जिल्हा याला महाराष्ट्रात पहिल्या नंबरवर आणल्याशिवाय मी राहणार नाही. हे बोलताना कोणाला असं वाटत असेल मी अतिशयोक्ती करून राहिलो, परंतु ही वस्तुस्थिती आहे. गडचिरोली आता स्टील हब म्हणून उद्यास येत आहे. उद्या परत माझी गडचिरोलीसाठी मुंबईला बैठक आहे. गडचिरोलीसाठी जबाबदारी माझ्याकडे आहे, कारण की पालकत्व माझ्याकडे दिलेलं आहे. परंतु याचा अर्थ बाकी महाराष्ट्रात माझ्याकडे दुर्लक्ष किंवा मतदारसंघाकडे दुर्लक्ष असं नाही आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपली विधानसभा, माझी आपल्या कुणाला विनंती आहे की आपले नातेवाईक महाराष्ट्रात सर्व ठिकाणी राहत असतील, आपण कुठेही गाडी घेऊन जाऊन बघून या, त्या भागाचे रस्ते आणि आपल्या भागाचे रस्ते याच्यामध्ये फरक आहे, हे आपल्याला दिसेल. कारण की एका ध्येयाने आपण हे सर्व करत आहोत. आणि जेव्हा मागे महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी आपण शेतकऱ्यांचं कृषी वीज बिल माफ केलं, धानाला बोनस, खरेदी केंद्रात धान दो की न दो, त्याच्यामुळे प्रत्येक धान उत्पादक शेतकरी सुखी झाला. यावर्षी फार अडचण होती, परंतु यावर्षी देखील आपण वीस हजार रुपये म्हणजे चाळीस हजार रुपये बोनस जाहीर केलं. एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना केली. परंतु आता मी आता असं ठरवलेलं आहे की मी मुख्यमंत्र्याकडे प्रस्ताव सादर केला आहे की पीक विमा योजना आहे याला बंद करून टाका.
बंद करून टाका म्हणजे का, योजना बंद नाही करायची आहे. हे जे विमा कंपनी आहे याला बाहेर काढून टाकायचं आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना होती, काचरवेचा ट्रॅक्टरचा अपघात झाला होता, छप्पन लोक मरण पावले होते, अनेक प्रकरणं सर्पदंशाचे माझ्याकडे आले, विमा कंपनी पैसे देत नव्हती. आजही पीक विमामध्ये विमा कंपनी रडून टाकते शेतकऱ्याला. आणि मी जेव्हा या खात्याचा चार्ज घेतला कृषी विभागाचा, तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की पाच वर्षामध्ये दहा हजार पाचशे तेरा कोटी रुपये विमा कंपनीने खाल्लेले आहेत. ते पैसे एकट्या सरकारचे नाही आहे. यावर्षी सरकारने एक रुपयामध्ये पीक विमा दिला, परंतु यापूर्वी शेतकऱ्यांचे पैसे आहे, केंद्र सरकारचे पैसे आहे, राज्य सरकारचे पैसे आहे आणि दहा हजार पाचशे ते दरवर्षी दोन हजार कोटी रुपये विमा कंपनी खात असते आपली. आणि त्यामुळे आता जसं आपण गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना होती त्याला विमा शब्द काढून टाका, गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान केला तर तहसीलदार दोन लाख रुपये देते शेतकरी, त्याची पत्नी, त्याचा मुलगा किंवा त्याची मुलगी अपघातामध्ये किंवा सर्पदंशामुळे वीज फवारणी, औषध फवारणी किंवा वीज पडून किंवा विजेचा करंट लागून किंवा बिल्डिंगमध्ये पडून किंवा रस्त्याच्या अपघातात कुठलाही अनैसर्गिक अनैसर्गिक मृत्यू झाला असेल तर दोन लाख रुपये देते. आणि आता आपण त्यामध्ये सानुग्रह अनुदान करून टाकलेलं आहे. आणि त्यामुळे आता काय झालं की आता डायरेक्ट पैसे मिळतात, विमा कंपनीच्या मागे फिरायला. त्यामुळे आता शेतकरी अपघात शेत प्रधानमंत्री पीक विमा योजनामध्ये आपण विमा शब्द काढून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि विमा शब्द काढून घेतल्यानंतर इन्शुरन्स मोडमध्ये नाही तर अश्युरन्स मोडमध्ये आपण ही योजना आता राबवणार आहोत. म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान झालं तर विमा कंपनीच्या पंचनामे, काय विमा कंपनीजवळ काहीच नाही. मी विधानसभेत भाषण केलं होतं, तुम्ही माझा फेसबुकवर व्हिडिओ, सरकारकडे कृषी सहाय्यक आहे, सरकारकडे मंडळ कृषी अधिकारी आहे, तालुका कृषी अधिकारी आहे, पंचायत समितीच्या कृषी विभाग आहे, पटवारी आहे, ग्रामसेवक आहे, बीडीओ आहे, हे आहे, ते आहे. एवढी मोठी यंत्रणा सरकारकडे आहे आणि विमा कंपनीकडे काहीच नाही. कुठल्याही शेतकऱ्याला विमा कंपनीचे ऑफिस माहीत नाही. आणि म्हणून आपण आता असं असं ठरवलं आहे, मी मुख्यमंत्र्याकडे प्रस्ताव दिलेला आहे, सरकार याच्यावर विचार करत आहे. काही लोक याचा विरोध करण्याचा प्रयत्न करते, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की सरकार आणि शेतकरी याच्यामध्ये विमा कंपनीला दलाल म्हणून आपल्याला ठेवायचं नाही आहे. जसं आपण गोपीनाथ मुंडेमध्ये केलं तसं याच्यात. आणि आता याच्याही पुढे जाऊन मी आता एक निर्णय केलाय. तुम्ही माझा विधानसभेचा अर्थसंकल्पाचा भाषण वाचला असेल, या शेतकरी शेतात गेला त्याला सर्पदंश झाला तर त्याला दोन लाख रुपये मिळतात, पण शेतकऱ्यापेक्षा शेतमजूर शेतात जाते. तो मजूर बिचारा देवलापारमधून पंचवीस पंचवीस लोक गाडीमध्ये बसून इकडे येतात, रस्त्यावर त्यांचा अपघात झाला तर कोणी मदत करत नाही. मग शेतमजुराचा जर अपघात झाला, अपघाती मृत्यू झाला तर त्याला पाच लाख रुपये दिले पाहिजे, त्याचा अपंगत्व आलं तर त्याला दोन लाख रुपये मिळाले पाहिजे, आणि त्याचा अपघात झाला तर त्यांना पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे, मृत्यू झाला तर पाच लाख रुपये मिळाले पाहिजे. अशा पद्धतीचं एक नवीन योजना आपण शेतक मजुरासाठी देखील करत आहोत. आणि महाराष्ट्राचे एक कोटी पंच्याहत्तर लाख शेतमजुरांना आपण या ठिकाणी कवच देत आहोत सरकारचं, की जेणेकरून ज्यांच्या परिश्रमामुळे हा महाराष्ट्र घडत आहे, पीक होत आहे, त्या मजुराला देखील आपण या कवच या ठिकाणी देत आहोत. आज हा चोखाळा तरोडी रस्ता होत आहे. आता नगरधन ते बिजेवाडा हा रस्ता सिमेंटचा झाला, पारशिवनी ते निंबा हा रस्ता सिमेंटचा, असे जेवढे रस्ते होते जे पाणी होते, ज्याला नंबर होतं, ते सर्व नंबरचे रस्ते आता आपण सिमेंटचे करत आहोत किंवा डांबराचे करत आहोत. महाराष्ट्रामध्ये आपली विधानसभा आता अशी झालेली आहे की ज्याच्यामध्ये व्ही आर आणि ओडीआर नंबर असलेले रस्ते आता तुम्ही जाऊन बघा. मी पहिले सुरेश कुत्याच्या म्हणण्यावर तरोडी किरणापूर करून टाकलं आणि आता राहुलही सातत्याने या विषयाची माझ्या खूप माझ्या मागे लागून होतं. तुम्ही म्हटलं चोखाळा तरोडी होईल तर आता सिमेंटचं होईल आणि आर एन डी मध्ये आपण सेपरेट ऑर्डर चोखाळा तरोडीची काढलेली आहे. मधामध्ये जी लांबी तुमची खराब झालेली आहे, ज्याच्यामध्ये अडचण अतिक्रमणची, तशी अडचण किरणापूर काचिरोळीला होती, तशी अडचण खोडगाव लोडुंगरीला होती. या सर्व पाणीवर लोकांचं अतिक्रमण आहे. आणि तुम्हाला आठवत असेल की विधानसभेमध्ये अजित पवार साहेबांनी घोषणा केली की रामटेक पॅटर्ननी आपण महाराष्ट्राचे पांदन रस्ते करणार आहोत. आणि त्यामुळे मी आता त्याच्यामध्ये एक नवीन तरतूद करत आहे की महाराष्ट्राची बळीराजा शेत पांदन रस्ते योजना मी तयार करून सरकारला दिलेली आहे. लवकरात लवकर त्याला कॅबिनेटमध्ये आणण्याचा प्रयत्न मी करत आहे. आणि त्यामध्ये मी आता असं ठरवलेलं आहे की जो शेतकरी पांदन रस्त्यावर अतिक्रमण करेल आणि दुसऱ्या शेतकऱ्याला रस्ता करू देणार नाही, मी माफी मागतो सर्वांची, परंतु त्याचा आधार कार्ड ब्लॉक करून त्याला कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार नाही, अशा पद्धतीचा प्रस्तावित मी केला आहे. कारण की रस्ता प्रत्येकाला आवश्यक आहे. दुसरा महत्वाचा प्रश्न, त्याची स्वतःची जागा असेल तर त्याचे पैसे दिले पाहिजे. आजच्या तारखेला फक्त स्टेट हायवे आणि एमडीआर मध्ये भूसंपादनाची तरतूद आहे, व्ही आर ओडीआर साठी आणि पांदनसाठी नाही आहे. त्यामुळे मी आता लवकरात लवकर एक जी आर काढत आहोत आणि जी आर काढून कुठलाही शेतकरी जर पांदन रस्त्यासाठी जागा देत असेल तर त्याला त्या जागी जमिनीच्या जर त्याची स्वतःची मालकीची जागा असेल तर डीपीडीसी मधून त्याचे पैसे देण्याची तरतूद करत आहोत. आणि त्याच्याही पुढे जाऊन पैशाची तरतूद तर करतच आहोत, त्याला ज्यांनी स्वतःची जागा आगाऊ ताबा देऊन टाकला सरकारला, त्याला सरकारी योजनेचा लाभ देण्यामध्ये प्राधान्य देण्याचा देखील निर्णय आपण या ठिकाणी करत आहोत. म्हणजे जो अडथळा आणेल त्याला ब्लॉक करून टाकायचा आणि जो जागा देईल त्याला प्रथम प्राधान्याने लाभ द्यायचा. <clears throat> कारण की एवढं मोठा शिवधनुष्य आहे महाराष्ट्राचे. नॅशनल हायवेपेक्षा स्टेट हायवे डबल आहे, स्टेट हायवेपेक्षा एमडीआर डबल आहे, एमडीआर पेक्षा ओडीआर डबल आहे, ओडीआर पेक्षा पाच पटीने व्हीआर आहे आणि व्हीआर पेक्षा दहा पटीने पांदन रस्ते आहे. मी माझ्या विधानसभेची यादी घेतली तर शंभर किलोमीटर स्टेट हायवे असेल तर दोनशे किलोमीटर एमडीआर आहे, चारशे किलोमीटर ओडीआर आहे, हजार किलोमीटर व्हीआर आहे आणि पाच हजार किलोमीटर पांदन आहे. मग हे पाच हजार किलोमीटरचे रस्ते कधी होतील? पंच्याहत्तर वर्ष लागले आपल्याला.
एवढं काम करायला स्वतंत्र भारतामध्ये. मग हे हे पाच हजार किलोमीटर रस्ते कधी होतील? हे पुढचे दोन हजार ऐंशी पर्यंत होऊ शकत नाही. मग आजच्या पिढीचे लोक काय शेतात जाणार आहे? मजुरी जायला तयार नाही. मोटरसायकल शेतात गेले तर आता, आता तर मजुराला उचलून आणावं लागतं देवलापारमधून गाडी देऊन, जाण्याचा खर्च देऊन. म्हणून हे रस्ते तात्काळ कसे पूर्ण करता येईल त्यासाठी अजून नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करत आहोत. आता पुढच्या महिन्यामध्ये मी मौदा तालुक्यामध्ये बारसी गावामध्ये काही रस्ते बांधत आहे. ते महाराष्ट्रातील पहिले असे रस्ते आहे की ज्याच्यामध्ये मातीमध्ये आपण एक केमिकल मिसळत आहोत आणि चांगल्या पद्धतीने केमिकल टाकून कॉम्पॅक्ट करत आहोत. तो रस्ता, मातीचा रस्ता इतका मजबूत होईल की त्याच्यामध्ये कोणी ठोकून तो तोडण्याचा प्रयत्न केला घनानी तरी तो तुटणार नाही, अशा पद्धतीचा एक केमिकल टाकत आहोत. आणि तो केमिकल टाकून त्याच्यावर तो रस्ता कमी खर्चामध्ये डाम तो मातीचा रस्ता खडीकरण गिट्टी न टाकता किंवा डांबरीकरण न करता तो कसा मजबूत होईल अशा पद्धतीचे एक नवीन तंत्रज्ञानाचा वापर मी या ठिकाणी करत आहोत. त्याचा पहिला प्रयोग आपल्या भागात या ठिकाणी होणार आहे पुढच्या महिन्याभरामध्ये. एक दहा किलोमीटर रस्ता मी मातीचाच रस्ता इतका मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्याच्यामध्ये जे सहा कोटी रुपयाची मशीन आहे ती मशीन अशा पद्धतीने दाबून तो रस्ता मजबूत करते केमिकल टाकून मिक्सिंग करून की ती मातीच इतकी कडक होऊन जाते, दगडापेक्षा जे मजबूत होऊन जाते, जेणेकरून परत परत त्याच्यामुळे याशिवाय अशा पद्धतीने प्रयोग केल्याशिवाय रस्ते होऊ शकत नाही. आज राहुल यांनी सांगितलं, मला या गोष्टीची जाणीव आहे की चोखाळा वासियांचं किती प्रेम मला मिळालं. त्यामुळे तुम्ही कशाला, तुम्हाला बोलण्याची गरज नाही. माझा नेहमी चोखाळाकडे लक्ष असते जसं काचोऱ्याकडे असते. आणि आपण आपल्यासाठी सर्व गावाला, आपण जे गाव आपल्याला ज्यांनी आपल्याला जास्त मताधिक्य दिलेले आहे त्याच्यात जास्त ऋण आहेच आपल्यावर. परंतु आपण बघता बघता हळूहळू नेहमी असा विचार केला की आपण आपला ग्राफ वाढला पाहिजे. आपल्या ट्रेनमध्ये चढणारे पॅसेंजर जास्त असावे, उतरणारे नको असावे. त्यामुळे जेव्हा मी या निवडणुकीत उभा होतो, ही माझी सातवी निवडणूक होती, मी कधी स्वप्नात विचार केला नव्हता की मी कधी एकदा आमदार होईल. ज्या दिवशी मी जिल्हा परिषदचा सदस्य झालो होतो चोखाळा गावातून, त्या दिवशी माझी राजकीय महत्वाकांक्षा संपली होती. मी भविष्यात कुठलंही पद मला आवश्यक नव्हतं. ज्या दिवशी मी जिल्हा परिषदचा सदस्य झालो होतो त्याच दिवशी माझ्या जीवनातील राजकीय महत्वाकांक्षा संपली. मंत्री होणं, मंत्री नाही होणं, आमदार होणं नाही होणं माझ्या जीवनात कधी ध्येय नव्हतं. परंतु तुमच्या आशीर्वादामुळे आमदार झालो. त्याच्यामुळे मी आमदार म्हणून माझी जबाबदारी किती मोठी आहे, माझ्या कर्तव्याची नेहमी मला जाणीव होती, जाण होती. आणि मी सातत्याने लोकांच्या हितासाठी काम करत राहिलो. आणि या निवडणुकीत चमत्कार घडला की या निवडणुकीमध्ये मागच्या निवडणुकीपेक्षा लोक म्हणे अँटी इन्कम्बन्सी आहे, लोक म्हणे याचा खूप विरोध आहे, सर्व प्रयत्न झाले, पैशाचा पूर आला, गावात गावात पार्ट्या झाल्या, बिर्याण्या चालल्या, हे झाल्या, त्या झाल्या, सर्व तुम्हाला माहित आहे कसे गावात कॅटरिंग सुरू झाले होते, हाल बुक होते, सर्वांना जेवण खाण्याची भरपूर सोय होती. आणि मी म्हटलं होतं की जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. तुम्ही विचार करा, तुम्ही मला आमदार केलं, मी मंत्री झालो, आज परत महाराष्ट्रासाठी काम करत आहोत. मी जर निवडून आलो नसतो तर माझा काय नफा नुकसान झालं असतं, परंतु या क्षेत्राचं आणि महाराष्ट्राचं नुकसान किती झालं असतं. आज एक वकील म्हणून मी रामटेकच्या कोर्टाची वकिली बंद केली आणि शेतकऱ्यांची वकिली महाराष्ट्राच्या विधानसभेत करत आहोत. मुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे आणि उपमुख्यमंत्र्यांनी माझ्याकडे अर्थनियोजन खातं दिलं, कृषी दिलं, कामगार दिलं. आणि आता कामगाराचा निर्णय मी सांगितलं होतं, शासन आपल्या दारी आणि पेटी आपल्या घरी. मी माझे शब्द विसरत नाही. आता लवकरात लवकर आपण निर्णय करत आहोत की हे सर्व सामान लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचून दिलं पाहिजे. रामटेकमध्ये येऊन त्यांना उन्हात अनात उपाशी, आता लोक काय टेन्शनमध्ये आले, बाकी ठिकाणी वाटप सुरू झालं, म्हणजे टेन्शन घेऊ नका. आपण सुलभ सेवा, शासन आपल्या दारी आणि पेटी आपल्या घरी, तुम्ही काही चिंता करू नका. आणि मी पुन्हा आपल्याला सांगतो की हे जे आहे स्वप्न, माझी निकम कॉन्ट्रॅक्टरला विनंती आहे की क्युरिंग चांगली करते, तसंच काम चांगलंच करतात, त्याच्यापेक्षा चांगलं काम करणारा ठेकेदार नाही आहे इथं कोणी. परंतु सिमेंट रस्त्यामध्ये क्रॅक लवकर येतात, क्युरिंग व्यवस्थित पाहिजे, त्याचा स्लोप व्यवस्थित पाहिजे. आणि जेव्हा रस्ता बनत आहे त्याच्यावर गाड्या घोड्या मोटरसायकल चालवल्या की त्याचे चाकाचे निशाण पडतात तिथं. तर जेव्हा रस्ता होत राहील, म्हणून आता सिमेंट रस्ते करण्याचा निर्णय आम्ही बंद करून टाकला. आता आम्ही डांबरीकरणचे रस्ते करत आहोत, पण तो एक टप्पा आला होता सिमेंटचा, तो होऊन राहिला. त्या सिमेंट रस्त्यामध्ये जेव्हा लोक सिमेंट रस्ता करतो, आपलेच गाईचे पाय, बैलबंडी, हे जर बैल जर नेले आपण तर ते रस्ते खराब होतात, मग ते निशाण कायमस्वरूपी त्याचे दिसतात तिथं, ते चिन्ह. तेव्हा त्याची तुम्ही काळजी घ्या. आणि महाराष्ट्रामध्ये चोखाळा गावामध्ये, चोखाळा ते तरोडी हा रस्ता सिमेंटचा होत आहे, याचा आनंद जे माझ्या मनात होत आहे ते मी शब्दातून व्यक्त करू शकत नाही. माझं मन आज भरून गेलेलं आहे या ठिकाणी. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद तर देतोच देतो, परंतु काही गोष्टी मी आपल्याला सांगितल्या. आता भाषणातून पूर्ण इतिहास भूगोल काही सांगता येत नाही, तेवढा वेळही नाही आपल्याकडे. इथं मी आलेलो आणि घरी कमीत कमी पाचशे लोक बसले असतील. आता अडचणीच्या आहे, दोन दोन तीन तीन दिवस मुंबईला राहावं लागते. आता आपण आशिष जयस्वाल वैद्यकीय सहायता कक्ष उघडलं होतं, त्यातून आपण अनेक उपक्रम सुरू केले. आता ते अभियान मी आता पुढे अधिक अधिक नेत आहोत. आपण दोन महिन्यामध्ये पन्नास लाख मुख्यमंत्री सहायता निधीतून निधी रक्कम आणली, ते महाराष्ट्रामध्ये टॉपमध्ये आपलं नाव आलं. माझी इच्छा आहे की एक महिन्यामध्ये एक करोड रुपये आला पाहिजे आपल्या भागाच्या लोकांना. बाकी विधानसभेमध्ये मी देखील पहिले आमदार होतो तर महिन्यातून पाच लाख रुपये येत नव्हते, पण मी सेपरेट एक वैद्यकीय सहायता कक्ष कक्ष उघडलं, त्याच्यामुळे गोरगरीब माणसाला मदत होत आहे.
महिलांना आपण सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहोत. कालच ई पिंक रिक्षा मी जाऊ शकलो नाही, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वाटप होतं, ऑफिसमध्ये हजार लोकांची गर्दी होती, त्यामुळे मी काल ई पिंक रिक्षा वाटप जे महिलांना केले त्याच्या वाटपात जाऊ शकलो नाही. लाडकी बहीण योजना जेव्हा सरकार पुढे आली तेव्हा मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि ती योजना एवढी सुलभ करून टाकली की लोकांना त्रास व्हायला नाही, कोणालाच इन्कम करण्याची गरज पडली नाही. पंधराशे रुपये सर्वांच्या अकाउंटमध्ये येत आहे आणि काळजी करू नका, माझ्याचकडे खाता आहे. जसे पैसे आले वाढले सारखे आपले उत्पन्न दरवर्षी हजारो कोटी रुपयांनी वाढतात आणि आपण नवीन नवीन कामे आते, आपण बोनसही द्यायचा आहे, पीक विमाही करत आहोत, सर्व गोष्टी करत आहोत. लवकरात लवकर कसे या योजनेला संजय गांधीच्या लाभार्थीचे पैसे एकवीसशे आणि लाडक्या बहीणच्या लाभार्थीचे पैसे एकवीसशे करण्याच्या दृष्टीने देखील आपला प्रयत्न लवकरात लवकर राहणार आहे. आपण पीएम किसान प्रमाणे सीएम किसान योजना सुरू केली. सहा हजार रुपये केंद्र सरकारचे तर सहा हजार रुपये राज्य सरकारचे, ते देखील पंधरा हजार करण्याचा प्रयत्न करत आहोत. भविष्यामध्ये धानाच्या बोनसची रक्कम देखील वाढवण्यासाठी आपला प्रयत्न राहणार आहे. आज तुम्ही विचार करा की इतके वर्षाच्या राज्य राजवटीत आपली सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर शेतकऱ्याला काय मिळालं, लाडक्या बहिणीला काय मिळालं, याचा विचार आपण या ठिकाणी करा. ग्रामीण भागाच्या विकासासाठी किती मोठा निधी आपण या ठिकाणी खेचून आणलेला आहे याचा आपण अभ्यास करा. आणि सर्वात महत्वाचं की आता आपला पूर्ण लक्ष हा रोजगारावर केंद्रित आहे. त्यामुळे आता ग्रामीण भागाच्या महिलांना, युवकांना कशा पद्धतीने काम देता येईल त्यासाठी आपले खूप मोठे प्रयत्न सुरू आहे. अनेक गोष्टी आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत आणि जसं आपण ग्रामीण रस्त्यामध्ये उच्चांक गाठला, सॅनिटरी पॅडमध्ये उच्चांक गाठला, मुख्यमंत्री वैद्यकीय सेवा सेवामध्ये उच्चांक गाठला, तशा पद्धतीने आपण अनेक गोष्टीमध्ये उच्चांक या ठिकाणी गाठणार आहोत. अनेक नवीन नवीन कल्पना मला येत असतात. आता मी काचरवाईला येत होतो, काचरवाई मार्गे जसं मी चोखाळाचा फाटा क्रॉस केला, आज अचानक माझ्या डोक्यात एक आयडिया आली की रस्त्याच्या दोन्ही बाजूला महाराष्ट्रात वृक्ष लागवड आपण केली पाहिजे आणि त्याची मालकी आपण ज्यांनी झाड लावलं त्याला देऊन टाकतो. आजच माझ्या डोक्यात कल्पना आली, आता लवकरात लवकर ही योजना तयार करतो आणि ते देखील सरकारला देतो. एक कल्पना माझ्या मनात आली आहे की शेतकऱ्याला जसं आपण जेसीबी पोकलेन द्यायला पाहिजे शेतीचा विकास करण्यासाठी, तर माझी इच्छा आहे भविष्यामध्ये की शेतीचा विकास करण्यासाठी शेतकऱ्याला त्याच्या सातबाराच्या क्षेत्राप्रमाणे जेसीबी आणि पोकलेनचे तास निश्चित करून ते फुकटमध्ये कसं देता येईल त्याच्यासाठी माझा योजना या ठिकाणी सुरू करतो. अशा नवीन नवीन कल्पना मनात आणून महाराष्ट्राच्या करोडो शेतकऱ्याला, लाखो शेतकऱ्याला त्यातून कशा पद्धतीने आपल्याला लाभ देता येईल त्यासाठी माझा प्रयत्न सातत्याने सुरू राहणार आहे. जे खाते माझ्याकडे असो की नसो, आज महाराष्ट्र सरकारने माझी एक कमिटी केली आहे.
मला वेळच नाही देता येऊन राहिला. तर आता अधिवेशनापासून माझी त्याची बैठका बंद झाल्या. आता पुढच्या आठवड्यापासून त्याच्या बैठकी मी परत सुरू करत आहे. महाराष्ट्राच्या सर्व डिपार्टमेंटमध्ये कोणत्या योजना सुरू ठेवायच्या आणि कोणत्या योजना बंद करायच्या आणि कोणत्या नवीन योजना सुरू करायच्या याच्यासाठी सरकारने माझी कमिटी केली आहे. त्यामुळे तुम्ही तुम्ही निवडून दिलेला आमदार हा काही साधा सुद्धा असं समजू नका, त्याच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. आणि त्यामुळे इथं मतदारसंघाच्या लोकांना न्याय देता यायचं असते, आपलं ऑफिस बळकट करायचं असते. एक पंधरा वीस लोक अतिरिक्त मी माझ्या ऑफिसमध्ये सरकारी माणूस नियुक्त केलेले आहे. माझ्या ऑफिसमध्ये सरकारने मला दोन माणसं दिले होते, तरी मी पंचवीस तीस माणसं वेगळे ठेवलेले आहे. आता सर्व विकासाच्या योजना गावागावात जाऊन लोकांचे फॉर्म भरण्याचा कार्यक्रम आपण परत सुरू करत आहोत. आपण राशन कार्ड बनवण्यामध्ये उच्चांक केलेला आहे, अंत्योदयचे कार्ड वाटप करण्यामध्ये उच्चांक केलेला आहे. आणि अशा असंख्य गोष्टी आहे की ज्याच्यामध्ये आपण नेहमी असा विचार करतो की आपण महाराष्ट्रात पुढे कसं राहिलो पाहिजे, आपली विधानसभा महाराष्ट्रात पुढे कशी राहिलं पाहिजे. लोक हे चक्करमध्ये राहते काय निवडूनच कसं येते. पण मी काय करतो आणि माझ्या मनात कल्पना काय आहे आणि मी त्या योजना कशा पद्धतीने गावागावात रुजवतो याची कदाचित विरोधकांना कल्पना नाही आहे. त्यामुळे कोणालाही वाटतं की आपण रामटेकमधून यावं लढावं, सर्वांनी प्रयत्न करून पाहिले, पण माझ्या मतदारसंघाच्या जनतेचा आशीर्वाद माझ्यावर आहे, माझ्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद माझ्यावर आहे आणि माझ्या युवक मित्रांचा आशीर्वाद माझ्यावर आहे, माझ्या वडिलांच्या सोबत काम करणारे माझ्या वडीलधारी मंडळींचा आशीर्वाद आहे, माझ्या शेतकरी बांधवाचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. लहान लहान मुलं मला म्हणतात तो पाय Ashish Jaiswal चालला कुठे गेलो तर. सर्वात जास्त प्रेमी नेहमी म्हणतो की ज्या दिवशी या लहान मुलाला मतदानाचा अधिकार मिळेल त्या दिवशी मला निवडणुकीत प्रचार करण्याची गरज पडणार नाही, इतकं लहान मुलांनी प्रेम आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. परमात्माचा भवन या ठिकाणी होता, पण अनेक गावात भवन बांधलेले आहे. माझी इच्छा आहे की प्रत्येक गावात पन्नास, कारण की सर्वांची गरज आपल्याला भागवायची आहे. काही काही गावात एका गावात तीन तीन ग्रुप आहे, इथे एक झाले तर आनंद आहे, इथं जर एक झाले असतील, परमात्मा एक एक आहे आणि अनेक नसतील तर निश्चितच आपण इथं देखील पैशामध्ये निश्चितच वाढ करून देऊ, जसे जसे आपल्याला पैसे मिळतील भविष्यात. कारण की आता आपण खूप मोठी जबाबदारी सरकारने आपल्या अंगावर घेतलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण असो, मुलींचं शिक्षण मोफत असो, शेवटी सर्व सोंग करता येतात, पैशाच्या सोंग करता येत नाही. आणि केंद्र सरकारने जे वित्तीय मर्यादा आपल्याला घालून दिलेली आहे की कर्ज किती घ्यायचं त्याची मर्यादा आपल्याला ओलांडता येत नाही, महसुली तूट किती ठेवायची त्याची मर्यादा आपल्याला ओलांडता येत नाही. आणि केंद्र सरकारमधून जास्तीत जास्त रक्कम कशी आणता येईल आणि आपल्या भागाची प्रगती कशी करता येईल, एक लोकप्रतिनिधी म्हणून आपले कर्तव्य, आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकतेने कसे पार पाडता येईल. उद्या विधानसभेमध्ये परत परिसीमन होणार आहे. मी आता सांगितलं की उद्या परत विधानसभेमध्ये देखील तेहतीस टक्के महिला आरक्षण आहे, लोकसभेमध्ये देखील तेहतीस टक्के आरक्षण आहे. आता मतदारसंघाची फाळणी होणार आहे, परत फेररचना होणार आहे. कदाचित हा मतदारसंघ एस सी एस टी साठी राखीव होऊ शकते, कदाचित एखाद्या महिला भगिनीला या ठिकाणी संधी मिळेल. त्याच्यात मला वाईट वाटणार नाही, तर त्याच्यात आनंद मला आहे की कुठल्या तरी एका जसं मी एक छोटासा माणूस होतो, काचेरवाय गावात जन्म घेतलेला आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलो, आज सरकारमध्ये मंत्री झालो, तसं आपल्या भागातील कुठल्याही सामान्य कुटुंबातील एखादी महिला उद्या मंत्री होईल, एखादा अनुसूचित जाती जमातीचा माणूस आमदार होईल, याचा मला आनंद आहे. आणि तुम्ही माझी काळजी करू नका, जब तक है जान तोपर्यंत माझी सेवा आपल्या सातत्यानं सुरू राहील. पदावर नव्हतो मागील पाच वर्ष तरी लोकांची गर्दी माझ्याकडे जास्त होती. आज पदावर आहे, उद्या काय होईल कोणास ठाऊक, परंतु प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्याच्या जीवनातील दुःख दूर करून त्याच्या अडीअडचणीमध्ये त्याला मदत करून जे काही लोकांनी मला घडवलं आणि बनवलं त्या जनतेचे उपकार फेडण्यासाठी मी सदैव प्रयत्न करत राहील, एवढं आपल्याला ग्वाही देतो. आणि मोठ्या संख्येने दिवसात कधीच मी तर म्हणलं दुपारी गेलो दोन टिकास मारायचे निघायचे, इथं आलो तर चक्करमध्ये येऊन गेलो मी की चला एवढं मोठं पेंडाल, एवढे लोक, असं एवढे लोक तर कधीच दिसले नाही मला चोखाळ्यात. पण आज मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाला. एवढं टेम्परेचर आहे, नागपूर महाराष्ट्रात सर्वात गरम नागपूर आहे, आज सर्वात जास्त तापमान आहे महाराष्ट्रात आपलं, हा? जगात दहा नंबरवर आहोत आपण. पण या परिस्थितीत आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि मुदतीत काम ठेकेदार करेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. एकदम दर्जेदार रस्ता बनेल आणि साईडला व्यवस्थितशीरपणे तुम्ही साईड पट्टी लवकर भरत नाही, तुमची तक्रार आहे. रस्ता चांगला बनवतो पण साईड पट्टी सोडून देतात. ते ते यांचे जेवढे रस्ते आहेत त्यांना पहिले जोपर्यंत साईड पट्टी काढत नाही तोपर्यंत यांचं बिल द्यायचं नाही, एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.